गुरुवारचा आठवडा बाजार असतो आपला आणि नगरपालिका बाजार करून करून काही पट्टी त्या ठिकाणी आकारत असते. का असेल दहा रुपये वीस रुपये अशी पट्टी असते. एकदा मी सहज आठवडे बाजारामध्ये असंच चक्कर मारायला गेलो, सहज एक आमचा शेतकरी बसला होता, त्याला म्हणला रे किती रुपये पट्टी आहे पालिकेची? त्यांनी मला सांगितलं एवढी एवढी आहे. पण नंतर मी चौकशी केली तर तेवढी नव्हतीच पट्टी. म्हणजे उदाहरणार्थ आता मला आकडे एवढे आठवत नाहीत, पण उदाहरणार्थ पट्टी जर वीस रुपये होती तर वसुली चाळीस रुपयाची चालू होती. म्हणलं चुकून झाला असेल एखाद्याला. पुढच्या ठिकाणी गेलो, त्यांनी सांगितलं चाळीस रुपये पट्टी आहे. अरे म्हटलं चाळीसची तर पावतीच नाही, म्हटलं वीसच्याच पावत्या आहेत. असं करता करता शेवटी मी नगरपालिकेच्या अधिकाऱ्यांना फोन लावला, त्यांना बोलून घेतलं जागेवर. म्हणलं काय चाललंय म्हणलं इथं या राहुरीच्या आठवडे बाजारामध्ये या प्रशासकाच्या काळामध्ये तुम्ही काय लूट लावली म्हणलं, शेतकऱ्याची असेल व्यापाऱ्यांची असेल म्हणलं. मग नंतर त्यांनी काहीतरी महिनाभर म्हणे आम्ही पट्ट्या वसूल करणार नाही, मागचं नुकसान भरून देतो वगैरे वगैरे केलं. पण आज मला या ठिकाणी आमच्या शेतकरी बांधवांना सांगायचंय, एक आश्वासन मी या ठिकाणी आमच्या शेतकरी बांधवांना देतो की गुरुवारच्या दिवशी जे जे शेतकरी या ठिकाणी आठवडे बाजारात येईल त्याच्याकडनं नगरपालिका शेतकऱ्याकडनं पट्टी घेणार नाही. आणि जे इतर जे स्थानिक व्यापारी असतील त्यांना देखील पट्टी आम्ही घेणार नाही.